महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार, समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांच्या मुलीच्या लग्नाचा शाही थाट आणि जिकडे तिकडे याच विवाहाची होते चर्चा. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार, समाज प्रबोधनकार हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर सध्या त्यांच्या कन्येच्या साखरपुड्याच्या सोहळ्यामुळे चर्चेत आले आहेत. प्रसिद्ध कीर्तनकार निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांच्या कन्येच्या नुकत्याच पार पडलेल्या साखरपुड्याच्या सोहळ्यावरून जिकडे तिकडे चर्चा सुरू झाली आहे. कीर्तनातून लग्नातील अनावश्यक खर्चावर टीका करणारे महाराज स्वतःच्या मुलीच्या साखरपुड्यावर लाखोंची उधळपट्टी करत असल्याचा गंभीर आरोप मुंबई डबेवाला संघटनेच्या अध्यक्षांनी केला आहे. दरम्यान या सगळ्या वादावर इंदोरीकर महाराज यांनी कार्यक्रमातच स्पष्टीकरण दिलं. मुलीच्या साखरपुड्यात मोठ्या प्रमाणात झालेल्या खर्चामुळे टीका होत असली तरी त्यांनी आलेल्या मान्यवरांचा सत्कार सोहळा मात्र टाळलाय. हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांची कन्या ज्ञानेश्वरी हिचा नुकताच साखरपुडा संगमनेर येथील वसंत लॉन्स येथे मोठ्या थाटामाटात पार पडला. या सोहळ्याला काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांच्यासह राज्यातील अनेक वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी आणि पुढारी उपस्थित होते. मात्र शाही सोहळ्यातील खर्चावरून इंदोरीकर महाराजांवर तीव्र टीका सुरू करण्यात आली आहे. लोकांना दाखवण्यासाठी कर्ज काढून आपल्या मुलामुलींचे लग्न मोठ्या थाटात करू नका, लग्न साध्या पद्धतीनं करा, साध्या पद्धतीनं लग्न केले तरी मुलं होतात, असा सल्ला इंदोरीकर यांनी आपल्या कीर्तनातून दिला होता. दुसरीकडे दुसऱ्यांना अक्कल शिकवणारे इंदोरीकर महाराज आपल्या मुलीच्या साखरपुड्यासाठी लाखो रुपयांचा खर्च करतात अशी टीका मुंबई डबेवाला संघटनेचे अध्यक्ष श्री सुभाष तळेकर यांनी केली आहे. मात्र हरिभक्तपरायण इंदोरीकर महाराज यांना या अशा प्रकारची टीका होणार हे माहिती असल्याने त्यांनी या कार्यक्रमात याबाबत स्पष्टीकरण दिलं. वीस वर्ष लोकांनी नावं ठेवली तेच सहन करत आलोय, पण आता इथून पुढे विशिष्ट व्यक्तीचा सत्कार करायचा नाही असा बदल करायचा ठरवलाय. करायचा तर सगळ्यांचा, नाही तर एकाचाही नाही. एवढ्या मोठ्या पद्धतीने साखरपुडा हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला की आपण बदल करू शकतो. बदल करण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. जेवण महाराष्ट्रीयन पद्धतीने ठेवलं, चायनीज वगैरे आपल्याकडे चालणार नाही. त्याच्यासाठी आठ दिवस वाद केला, पण जेवण महाराष्ट्रीयन ठेवलं. जेवण वाढणाऱ्याचा ड्रेस हा वारकऱ्यासारखा ठेवला. सगळ्यांना समान वागणूक. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे खुर्ची नाही, फक्त ज्याला आजार आहे त्यानेच खुर्चीवर बसायचं. वारकरी संप्रदायाने जगाला एकात्मता आणि संघटन कौशल्य शिकवलं. कोणाला कमी पाहिलं नाही, कोणाची स्तुती केली नाही, कोणाची निंदा केली नाही. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि लोकांच्या आशीर्वादाने इथपर्यंत पोहोचलो, असं स्पष्टीकरण सुद्धा इंदोरीकर महाराजांनी दिलंय. व्याही भेट हा कार्यक्रम देखील बंद करून त्यांनी टाकलाय. तुम्हाला नाव ठेवायचं तर ठेवा, पण आपल्या माणसासाठी ही काळाची गरज आहे, असं इंदोरीकर महाराज म्हणाले. दरम्यान आपली मुलगी ज्ञानेश्वरीच्या साखरपुड्यावरून प्रचंड चर्चेत आलेले हरिभक्तपरायण इंदोरीकर महाराज यांच्यावर प्रचंड टीका टिप्पणी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती होत असताना इंदोरीकर महाराजांनी त्याबाबत स्पष्टीकरण दिले. तसंच वारकरी संप्रदायाकडून इंदोरीकर महाराज यांच्यावर करत असलेल्या टीकेचा निषेध करण्यात आला. इंदोरीकर महाराज कीर्तनातून कमवत असलेल्या पैशाच्या जोरावर अनाथ मुलांना सांभाळतात, अनाथ मुलांची संस्था चालवतात, अशा प्रकारचं स्पष्टीकरण वारकरी संप्रदायाच्या वतीनं देण्यात आलंय. दरम्यान इंदुरीकर महाराज हे अनेक सपा समाजोपयोगी कार्यक्रम राबवत असतात, असं सुद्धा वारकऱ्यांनी समर्थन करून सांगितलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? इंदुरीकर महाराज समाजासाठी सुद्धा झ झटणारे माणसं आहेत. अशा प्रकारचा मुलीचा शाही थाटामध्ये साखरपुडा केल्यानंतर टीका टिप्पणी करणे योग्य आहे का? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नव्या आणि वेगळ्या विषयासह.